पुन्हा सामन्याला सुरुवात. विनू टू अश्विन असा मारा स्ट्रायकरला, अश्विन नॉन स्ट्राईकला तो जगदीश. पुन्हा एकदा वरून मार्ग सज्ज विनू, वैयक्तिक गटातील परिषद टाकण्यास सज्ज झालाय तो. चेंडू मात्र सरळ चेंडू मात्र चेंडू एसटीच्या हातामध्ये विसावलेला सुरेख अशा निर्धाव चेंडू सांगता आले. धावसंख्या फक्त 4 अंक, एक गडी बाद 4. पहिला चेंडू चौकानंतर दुसरा चेंडू विकेट गेली, तिसरा चेंडू निर्धाव टाकला. सुरेख गोलंदाजी प्रदर्शन विनूच्या रूपाने. जिंकायचं असेल तर तुम्हाला धावांचा डोंगर मात्र रोखावा लागेल नक्कीच. पुन्हा एकदा विनू टू अश्विन असा मारा असेल. पुन्हा एकदा स्क्वेअर मारा पंच दोन हात समांतर व्हायच्या धावसंख्या मिळते अवांतर आणि अवांतर संघ धावसंख्या पोहोचते 5 अंकाने. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. पुन्हा गोल ट्रॅकवर सज्ज विनू टू अश्विन असा मारा असेल. पुढील चेंडू टाकण्यास सज्ज विनू. चेंडू मात्र हलक्याने मारले चेंडू. चेंडूची उचलपक घेऊन एक धावसंख्या पुन्हा संघाची धावसंख्या पोहोचते 6 अंकावरती, एक गडी बाद 6. या षटकातील शेवटचे 2 चेंडू शिल्लक असताना संघाची धावसंख्या 1 गडी बाद 6ची धावसंख्या. थोडा संत गतीने चालू असलेला सामना अर्थात प्रति कोकण देवानगरीमध्ये सन्माननीय भगवानदादा पाटील क्रीडांगणावर क्रीडानगरीमध्ये या स्पर्धा संपन्न होत आहेत. पुन्हा एकदा विनोद टू जगदीश. आता मग स्ट्रायकरला आक्रमक पवित्रा घेणारा फलंदाज जगदीश. ऑलराऊंडच्या भूमिका असलेल्या जगदीश स्ट्रायकरला. पुन्हा एकदा विनोद टू जगदीश असा मारा असेल. पाहूया काय करते काय करते सामन्यामध्ये. चेंडू फेकण्यास सज्ज विनो. सुरेख चेंडू, चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला. निर्धाव चेंडू सांगता होते. धावसंख्या स्थिरावले गेले 6 या अंकावरती. सुरेख गोलिंग करतो तो विनो. आता मग शेवटचा चेंडू शिल्लक संघाची धावसंख्या या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक संघ धावसंख्या पोहोचते 6 या अंकावरती. 1 गडी 6ची धावसंख्या. विनोद मात्र जखडून ठेवले फलंदाला, मोठे फटके मारण्यापासून वंचित ठेवले, चौकार षटकार मारण्यापासून वंचित ठेवलंय. चेंडू मात्र भिरकावून पाहूया. एक धावसंख्या पूर्ण, दुसरी धावसंख्या, तिसऱ्या धावसंख्या प्रयत्न होतोय.
4 धावा. संघाची धावसंख्या पोहोचते 10 या अंकावरती. आणि जगदीश या बॅटमध्ये गेला पहिला चौकार. संघाची धावसंख्या 1 गडी बाद 10ची धावसंख्या.
चेतन ना,
आता मात्र वैयक्तिक कोट्यातील पहिले संघाकडून दुसरे षटक टाकणे सज्ज. अंतिम आणि हाणामारी षटक स्लॉगवर षटक टाकणे सज्ज. गोलंदाज चेतन, चेतन टू
अश्विन.
अश्विन समार असेल. पाहूया पहिल्या षटकासमोर संघ धावसंख्या 1 गडी बाद 10. चेंडूला मात्र दिशा दिली, चेंडू गेला बॉल लगत. अश्विनने 2 धावसंख्या पूर्ण केली. संघाची धावसंख्या पोहोचते 12 या अंकावरती.
12.
जिंकायचा असेल तुम्हाला धावांचा डोंगर नक्कीच उभा करावा लागेल. पुन्हा एकदा सज्ज गोलंदाज चेतन टू अश्विन. अश्विन 2 धावसंख्या रनिंग बिटवीन दोघे संघाची धावसंख्या पोहोचते 14 या अंकावरती.
बॉस काय?
1 गडी बाद 14ची धावसंख्या. चालू असलेला सेकंड सेमीफायनल सामना अर्थात कदमवाडी नंबर 1 तुंबाड विपक्ष गुरवाडी. जो संघ विजय होईल तो अंतिम फेरीमध्ये दाखल होईल, मेगा फायनलमध्ये ग्रँड फायनलमध्ये दाखल होईल. पुन्हा सामन्याला सुरुवात. स्ट्रायकर लाईनला अश्विन, नॉन स्ट्राईकला जगदीश. जगदीश आणि अश्विन आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. धावांचा डोंगर नक्कीच उभा करावा लागेल. हा डुअर डायचा सामना, जो जिंकल तो अंतिम फेरीमध्ये दाखल. पुन्हा सज्ज चेतन, चेतन तो अश्विन असा मारा असेल. पुन्हा लॉंगच्या दिशेने मारला चेंडू, लॉंगच्या दिशेने मारला, एक धावसंख्या पूर्ण, दुसरा प्रयत्न, दुसरी धावसंख्या पूर्ण, रनिंग बिटवीन the wicket. असं तिसरी धावसंख्या, तिसरी धावसंख्या पुन्हा. आता तीन धावसंख्या सहजरित्या पूर्ण केल्या. संघाची धावसंख्या पोहोचते 17 या अंकावरती. आता मग या शेवटच्या षटकातील 3 चेंडू शिल्लक, संघाची धावसंख्या 17, 1 गडी 17. आता 17 धावसंख्या बघूया कोणत्या संघाला खतरा येतोय तो. आता मग स्ट्रायकर लाईनला फलंदाज जगदीश. चेतन टू जगदीश असा मारा असेल. जगदीशला मात्र आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. चौकार षटकांची आतिषबाजी करावी लागेल. धावांचा डोंगर उभा करावा तितक्या ताकदीचा एक प्रतिस्पर्धी संघ आहे तो गुरववाडी. पुन्हा सज्ज आहे तो गोलच्या ट्रॅकवरती, रनिंगवरती चेतन, चेतन टू जगदीश असा मारा असेल.
पाहूया काय करतोय काय बिघडतोय. चेतन टू जगदीश महाराज. चेंडू मात्र उंचा मारलेला, हवेमध्ये चेंडू. अशा रीतीने झेल मात्र सुटला आहे. दोन धावसंख्या पूर्ण केली. रनिंग बिटवीन संघाची धावसंख्या पोहोचते 19 अंक. नक्कीच खतरा प्राप्त झाला असता, परंतु झेल मात्र क्षेत्ररक्षणाने सोडला आणि संघाची 2च्या पटीने धावसंख्या वाढली. धावसंख्या 19 अंकावरती, एक गडी बाद 19. आता मात्र या षटकातील शेवटचे चेंडू, दोन चेंडू शिल्लक. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. पाहूया चेतन टू जगदीश महाराज चेंडू मात्र लॉंग क्षेत्रामध्ये भिरकावून दिला. एक धावसंख्या पूर्ण, दुसरा प्रयत्न होता, दुसरी धावसंख्या पूर्ण. संघाची धावसंख्या पोहोचते 21 अंकावरती. आता मात्र शेवटचा चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा चेतन टू जगदीश महाराज अंतिम षटकातील हा शेवटचा चेंडू शिल्लक. या चेंडूवर किती धावा जमवल्या ते पाहूया. चेंडू टाकणे सज्ज चेतन, चेतन टू जगदीश. एक धावसंख्याचा प्रयत्न झाला, दुसरी धावसंख्या घेत असताना अश्विन मात्र धावबाद झाला. धावसंख्या पोहोचते 22 अंकावरती. आता मात्र 12 चेंडू आणि 23 धावसंख्येचं आव्हान असेल गुरवडे संघासमोर. 12 चेंडू आणि 23 धावसंख्येचं आव्हान. Khem Manai cricket Kadamwadi number 1 Tumbad या संघाला विनंती करतो आपण प्रवेश क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे आणि गुरवडी संघाने आपले सलामीचे फलंदाज, सलामीचे बॅटर मैदानात पाठवायचे आहे.
ते नसतील भरले. हा,
तुंबाडवाडी संघाला विनंती करतो,
ही यांची का
Khem Manai Prasanna Kadamwadi number 1 Tumbad या संघाला विनंती आपलं प्रवेश क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
ही
आणि तसेच राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरवडी दमामी संघाला विनंती करतो आपले सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे आहे. 12 चेंडू 23 धावसंख्येचं आव्हान, 12 चेंडू 23 धावा समीकरण.
राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरवडी संघाला विनंती, आपली सलामीची बॅटर मैदानात पाठवायचं आहे. कदमवाडी नंबर संघाला विनंती करतो आपले त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. 12 चेंडू आणि 23 धावसंख्येचे समीकरण काय घडेल काय बिघडेल पाहूया या सामन्यामध्ये. एका बाजूला राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरवडी दमामे, दुसऱ्या बाजूला कदमवाडी नंबर 1 तुंबाड संघ. कोणता संघ विजय होतो अंतिम फेरीमध्ये दाखल होतो. दोन्ही संघाला सुवर्ण संधी निर्माण झाल्या, संधी सोनं करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, स्वतःला ढासळू देऊ नका. ढासळलेल्या घराच्या विटा सुद्धा लोक सोडत नाही.
बॉलिंग चांगली नाही. काय सोडा. हे खेळत आहे ना मॅच.
सामन्याला सुरुवात करायची तरी पंचांना विनंती करतो की आपण त्वरित सामना चालू करायचा. यानंतरचा अजून थर्ड आणि फोर्थ नंबरसाठी सामना असेल, यानंतर अंतिम सामना असेल. अजून 2 सामने या स्पर्धेमधले आहेत.
बॉलर रमेश.
वैयक्तिक कोट्यातील पहिले संघाने पहिले षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज रमेश. गुरुवाडी संघाला विनंती करतो आपला 12वा प्रतिनिधी पाठवायचा आहे नावं सांगण्यासाठी. बॅट्समनची बॅटरची नावं सांगण्यासाठी आपल्याला एक 12वा प्रतिनिधी पाठवायचा आहे. गुरुवाडी संघाला विनंती करतो आपण त्वरित एक प्रतिनिधी पाठवायचा आहे. राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी संघाला विनंती असेल आपण एक 12वा प्रतिनिधी पाठवायचा आहे. सामन्यास सुरुवात. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाने पहिले षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज रमेश गोलंच्या मार्कवर. 12 चेंडू आणि 23 धावसंख्या समीकरण. सामना सज्ज होते. सेकंड सेमीफायनल सामना पाहूया काय करते काय बिघडते. पहिला चेंडू स्क्वेअर मारा, बाहेरच्या रूपाने धावसंख्या मिळते आव्हान तर आव्हान संघ धावसंख्या 1 अंकाने धावांचं मदत खातं उघडते.
पुन्हा सामन्यात सुरुवात. गोलंदाज रमेश, चेंडू मात्र भिरकावून दिला, पाहूया झेल होतोय काय. आणि सुरेख झेल टिपला, एकच उत्कृष्ट सुरेख क्षेत्ररक्षण केलंय. अशक्य असं शक्य करणारा झेल, अशक्य होता झेल, पण सुरेख धाव घेतली, धावगती वाढवली आणि सुरेख झेल टिपला. पहिल्या विकेटचं पतन, पहिला गडी बाद होतोय राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरवडे संघाचा.
पोरं आहे का तुमचे?
आता कोण कोण आहे कोण आहे वरती?
ते दोघे तिघे बाहेर.
चेतन,
चेतन आणि कोण आहे
अक्षय.
स्ट्राईकला येतो चेतन, नॉन स्ट्राईकला अक्षय. सुरेश मात्र बाद झाला, पहिल्या विकेटचं पतन झालं, पहिला गडी बाद एक अंकावरती. पाहूया काय घडेल काय बिघडेल. पुन्हा एकदा सामन्यात सुरुवात, गोलच्या ट्रॅकवर सज्ज गोलंदाज रमेश. रमेश टू चेतन समारा असेल. सुरेख क्षेत्ररक्षण सजवले आहे. 12 चेंडू आणि 23 धावसंख्या समीकरण आहे. निर्धाव चेंडू, सुरेख चेंडू मात्र एक्स्ट्राच्या हातामध्ये विसावला गेला. निर्धाव चेंडू सांगता होते. धावसंख्या स्थिरावले की एक अंकावरती, एक गडी बाद एक अशी धावसंख्या. पुन्हा सामन्यात सुरुवात, गोलच्या ट्रॅकवर सजवले रमेश. रमेश टू चेतन. चेतनला मात्र जखडून ठेवलाय तो रमेशने. रमेश टू चेतन समारा असेल. पुढे चेंडू टाकणे सज्ज. मात्र चेंडूला मात्र दिशा दिली, एक धावसंख्या पूर्ण आणि संघाची धावसंख्या होते 2 या अंकावरती, एक गडी बाद 2 अशी धावसंख्या. 12 चेंडू 23 धावसंख्या समीकरण आहे. थोडं अवघड समीकरण, परंतु अशक्य असं समीकरण आहे. चौकार षटकार आला तर नक्कीच संघ विजय दिशेने वाटचाल करू शकतो. पुन्हा एकदा समय सुरुवात. आता मध्ये स्ट्राईक राहिला तो अक्षय. रमेश तो अक्षयचा मारा असेल. अक्षय आणि चेतनला आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. बायच्या रूपाने चेंडू गेला सीमा रेषा पार, येतो सुरेख चौकार बायच्या रूपाने. संघाची धावसंख्येमध्ये 6 या अंकावरती. मित्रांनो, तुम्हाला एक एक धाव महत्वाची आहे. एक धाव तुम्हाला स्पर्धेतून बाद करू शकतो. राजकारणामध्ये एका मताला, क्रिकेटमध्ये एका धावेला खूप महत्व आहे मित्रांनो. तुम्ही धावा रोखणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. स्ट्राईक राहिला येतो अक्षय. रमेश तो अक्षय असा मारा असेल. पुढे चेंडू टाकण्यास सज्ज रमेश. बॅटची कट घेऊन चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये गेला आणि पहिले दुसऱ्या विकेटचं पतन, दुसरा गडी बाद होतोय अक्षयच्या रूपात. अक्षय मात्र बॅक टू पॅव्हिलियन.
ते जाम पैसे खर्च केले.
धावसंख्या पोहोचते 6 या अंकावरती, 6, 2 गडी बाद 6. आता मग नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल स्वप्नील, स्ट्रायकरला स्वप्नील, नॉन स्ट्रायकर चेतन. रमेश टू समीर असा मारा असेल. अशा रीतीने एक धावसंख्येमध्ये संघ धावसंख्या पोहोचते 7 अंक, 2 गडी बाद 7 अशी धावसंख्या. पहिल्या षटकारी समोरतील संघ धावसंख्या 1, 2 गडी बाद 7 अशी धावसंख्या.
बोला.
6 चेंडू 16 धावसंख्येची गरज. काय घडेल काय बिघडेल पाहूया या सामन्यामध्ये. आता मध्ये अंतिम षटक हाणामारी षटक घेऊन आले तो जगदीश. एक ऑलराऊंडच्या भूमिकेत असणारा जगदीश. जगदीशला मला सुरेख पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल या स्पर्धेमध्ये. आपला जर अंतिम फेरीमध्ये जायचं असेल तर मला सुरेख पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल. जगदीशच्या खांद्यावर जबाबदारी असेल, पूर्ण जबाबदारी असेल या सामन्याची. आणि
दोन्ही सेमीफायनल हरलेल्यांची एक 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 वर्ष मॅच खेळेल.
पुन्हा सामन्यास सुरुवात जगदीश टू स्वप्नील असा मारा असेल. पाहूया काय घडतंय. जगदीश गोलंदाजी ट्रॅकवरती पहिला चेंडू टाकण्यास सज्ज जगदीश. चेंडू सीमा रेषा पार येतो, 6 धावांसाठी येतो सुरेख षटकार. संघाची धावसंख्या पोहोचते 13 या अंकावरती. जगदीशला मात्र डॉट स्वरूपाचे चेंडू फेकावे लागतील मित्रांनो. मित्रा, तुला या सामन्यामध्ये जिंकायला तर त्या पद्धतीने गोलंदाजी करावी लागेल. शॉर्ट पिच बॉल टाकला आणि चेंडू मात्र भिरकावून दिला. स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये चेंडू सीमा रेषा पार येतो. बॅक टू बॅक दुसरा षटकार. धावसंख्या पोहोचते 19 अंकावरती. 4 चेंडू 4 धावांची गरज असेल. पुन्हा सामन्यास सुरुवात जगदीश टू आणि झेल बाद झाले आहे. स्वप्नील मात्र झेल बाद झालेला आहे. स्वप्नील बॅक टू बॅक तिसऱ्या विकेटचं पतन, तिसरा गडी बाद होतोय. आता मात्र 3 चेंडू आणि 4 धावांचं समीकरण. कंपल्सरी चेस असेल या स्पर्धेचा नियम आहे. आता 3 चेंडू आणि 4 धावा. जगदीशला सुरेख पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल. मागच्या 2 सामन्यामध्ये सुरेख गोलंदाजी केली होती, परंतु या सामन्यामध्ये पहिले 2 चेंडू एक थोडे शॉर्ट पिच चेंडूवरून फलंदाजी मात्र अश्विन स्वप्नील मात्र 2 चेंडू लगातार 2 षटकार खेचलं आणि तेच षटकार 12 धावा खूप महागात पडलं असं म्हणावं लागेल. 3 चेंडू आणि 4 धावा पाहूया काय करताय. जर जिंकायचं तर सुरेख पद 150 रुपये चेंडू जगदीशला फेकावे लागतील. आता मग नवीन फलंदाज विनोद.
ए, खाली आहे कोण तिथं?
सामन्यास सुरुवात. 3 चेंडू आणि 4 धावा समीकरण असेल. पुन्हा सज्ज जगदीश आणि गडी मात्र बाद होतोय तो विनोद. धावसंख्या फक्त 20 या अंकावरती.
कुठे बाहेर होता?
2 चेंडू आणि 3 धावांची गरज असेल. 2 चेंडू आणि 3 धावा. काय घडतंय काय बिघडतंय या सामन्यामध्ये? सन्माननीय मनीष लोंढे साहेबांचे आगमन झालेले आहे. एक उत्कृष्ट समालोचक, उत्कृष्ट निवेदक आणि अनेक ठिकाणी त्यांचे कार्यक्रम मंत्रमुद्र आवाजाने ज्याने अनेकांना मंत्रमुग्ध केला असे निवेदक, उत्कृष्ट कलाकार, होम मिनिस्टर सारखे अनेक कार्यक्रम ज्यांनी या तालुक्यामध्ये, मुंबई शहरा असे, गाव असो, प्रत्येक ठिकाणी घेत आहेत असे सन्माननीय मनीषदादा लोंढे साहेबांचे आगमन झाले. मी मनाच्या अंतकरणापासून, हृदयाच्या स्पंदनापासून त्यांचे सहर्ष स्वागत. पुन्हा सामन्यास सुरुवात. जगदीश जगदीश टू चेतन असा मारा असेल. 2 चेंडू आणि 3 धावांची गरज असेल. सामन्यास सुरुवात. 2 चेंडू आणि 3 धावा. स्ट्राईक लाईनला येतो चेतन. जगदीश टू चेतन असा मारा असेल. पुढे चेंडू टाकण्यास सज्ज. 2 चेंडू 3 धावा.
नरेश.
आणि राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी दमामे संघ विजयी संघाचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच खेम माने प्रसन्न कदमवाडी नंबर 1 तुंबाड संघाचे मनपूर्वक स्वागत. राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झाले, मेगा फायनलमध्ये दाखल झाले, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. कदमवाडी नंबर 1 तुंबाड संघाला विनंती करतो, आपल्या संघनायकाला विनंती करतो आपण समालोचक कक्षामध्ये यायचं आहे. तसेच भैरवी लाडोळी संघाच्या संघनायकांना विनंती करतो आपण समालोचक कक्षामध्ये यायचं आहे. आता झाल्या सामन्यामध्ये सामन्याचा पुरस्कार सामन्याचा किताब जातो. स्वप्नील जाधवला विनंती करतो की आपण सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा किताब आपण घेऊन जायचा आहे. स्वप्नील जाधव. भैरवी लाडवाडी तसेच कदमवाडी नंबर 1 संघाला विनंती करतो की आपण आपल्या संघनायकाला विनंती करतो आपण समालोचक कक्षामध्ये यायचं आहे.
चला पुढील होणारा सामना आहे भैरवली लाडवाडी विरुद्ध 3 आणि 4 नंबरच्या क्रमांकासाठी पुढील होणारी लढत एक ओव्हरची असणार आहे. भैरवली लाडवाडी विरुद्ध तुंबाड कदमवाडी नंबर 1. दोन्ही संघांना विनंती आहे की लवकरात लवकर नाणेफेकीसाठी यायचं आहे. आता झालेल्या सामन्यामध्ये सामनावीर ठरलेला आहे स्वप्नील जाधव. आपल्या संघाला अंतिम सामन्यामध्ये घेऊन गेलेला आहे स्वप्नील जाधव. फलंदाजी मार्फत खूप चांगल्या पद्धतीने फलंदाजी केली होती स्वप्नील जाधव. वैयक्तिक 13 धावा, या 13 धावांच्या बढतीने आपल्या संघाला विजय प्राप्त करून दिला आहे स्वप्नील जाधव.